पंजाबमधील लुधियानाला लागून एक गाव आहे, डुगरी. ही गोष्ट एकोणीसशे एकोणऐंशी सालची. त्या काळातील सुप्रसिद्ध लोकगायक सुरिंदर शिंदा त्यांच्या कार्यालयात बसले होते. तेवढ्यात एक माणूस त्यांच्या कार्यालयात शिरला. तो दिसायला सडपातळ आहे, उंची पाच फूट दहा इंच. त्याने स्वतःसाठी नोकरी मागितली. त्याला संगीतात रस असल्याचे सांगितले. ढोलकं आणि हार्मोनियम कसं वाजवायचं हे देखील माहीत आहे. सुरिंदर शिंद्याने विचारले, काही गाता येईल का? त्या व्यक्तीने होकारार्थी होकार दिला आणि गाण्याच्या काही ओळी गायल्या. शिंद्याचा आवाज आवडला. विचारले, हे शब्द कोणाचे आहेत? हे गाणे मी स्वतः लिहिलं आहे असं उत्तर मिळाले. मग काय, शिंद्याने त्यांना आपला शिष्य बनवून आपल्या संघात समाविष्ट केलं. या व्यक्तीचं नाव आहे धनीराम, जो काही दिवसात पंजाबचा सर्वात आवडता गायक अमर सिंह उर्फ चमकीला बनला. नमस्कार, dsdworld मध्ये आपले स्वागत आहे. चमकीला यांची गाणी लोकांमध्ये लोकप्रिय झाली. त्यांचे शब्द घरोघरी गुंजू लागले. आवाजाची जादूच अशी होती की त्या काळातील प्रसिद्ध लोकगायक डॉक्टर चमकीला दीप आणि मोहम्मद सादिक सोबत स्टेजवर शेअर करण्याची संधी मिळाली. मात्र चमकीला यांच्यावरही आरोप करण्यात आले. त्यांच्या गाण्यांना दुहेरी अर्थ आहे असं बोललं जात होतं. दरम्यान चमकीला यांनी स्वतःची संगीत कंपनी स्थापन केली. त्यांची गाणी हिट होत होती. सुरिंदर सोनिया या लोकगायकाच्या सहकार्याने तिने तिच्या गाण्यांचा अल्बम लॉन्च केला. हा अल्बम हिट झाला आणि त्याने पंजाबमधील लोकगीतांची संपूर्ण बाजारपेठ काबीज केली. त्यानंतर त्यांचे एक एक अल्बम येऊ लागले. प्रसिद्धी मिळाल्यावर चमकीचे शत्रूही वाढू लागले. घरोघरी धमकीची पत्रे येऊ लागली. पत्रामध्ये असं म्हटलं होतं की त्यानं गायलेले गाणे अश्लील आहेत. अश्लील आहेत. खलिस्तान समर्थक संघटनांनी थेट इशारा दिला की ही गाणी थांबवली नाही तर त्याचे परिणाम खूप वाईट होतील. पंजाबच्या म्युझिक इंडस्ट्रीत चमकीला कमी शत्रू नव्हते. चमकीला जर स्टेजवर असती तर ज्या गाण्यांसाठी त्याला थांबवण्याच्या धमक्या मिळत होत्या त्याच गाण्याच्या मागण्या त्याला मिळाल्या असत्या. आणि मग आठ मार्च एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा तो दुर्दैवी दिवस आला. चमकीला आणि त्यांची पत्नी अमरजोत एका स्टेज शोसाठी महासमपूर गावात पोहोचले. दोघेही गाडीतून खाली उतरताच अंधाधुंद गोळीबार सुरू झाला. चमकीला आणि त्यांच्या पत्नीचा जागीच मृत्यू झाला. या हत्येवरून काही दिवस गदारोळ झाला, पण नंतर सगळं शांत झालं. पोलिसांनी प्रकरण बंद केलं. मारेकरी कोण हा प्रश्न आजही कायम आहे. अमरसिंह चमकीलाच्या हत्येचे गूढ आजपर्यंत उलगडलेलं नाही. त्यांनी गायलेली गाणी श्रोत्यांना आवडली आणि या गाण्यांमुळे त्याला जीवे मारण्याच्या धमक्या येत होत्या. मग चमकीलाच्या गाण्यांनी त्याचा जीव घेतला का? अशा गाण्यांना चमकीला एकट्याने जन्म दिला असं नाही. पंजाबी लोकगीतांमध्ये रोमॅन्टिझम नेहमीच असतो, पण चमकीलाने लक्ष्मण रेषा ओलांडल्याचं सांगण्यात आले. आतापर्यंत पडद्यामागे असलेले शब्द त्यांनी उघडपणे आपल्या गाण्यांमध्ये समाविष्ट केल्याचा आरोप होता.
पंजाबी गाण्यांवर लेख लिहिणारी स्वर्ण तेहणा म्हणाली होती, चमकिलाच्या हत्येनंतर जवळपास दशकभर कोणत्याही पंजाबी गायकाने कोणतंही अश्लील गाणं गायलं नाही. मात्र त्यावेळी इंटरनेट नव्हते. खेड्यापाड्यातील त्याच्या आखाड्यांना, स्टेज शो जाणाऱ्या लोकांना चमकिला ऐकू येत असे. आज त्यापेक्षा जास्त अश्लील गाणी गायली जात आहेत आणि इंटरनेटच्या माध्यमातून घराघरात पोहोचत आहेत. पंजाबच्या म्युझिक इंडस्ट्रीतील त्यांचे वैर हेही चमकिलाच्या हत्येमागचं एक कारण मानलं जात होतं. चमकिला यांनी रंगमंचावर आपल्या कारकिर्दीची सुरुवात सुप्रसिद्ध लोकगायकासाठी ढोलकीवादक म्हणून केली. तो गाणी लिहून देत असे, पण त्या गाण्याचा चेहरा दुसराच होता. पण जेव्हा चमकिलाला ओळख मिळाली तेव्हा गाणी तिची होती, आवाज तिचा होता आणि चेहरा तिचा होता. चमकिला लोकगायकाच्या क्षेत्रातील सर्वात मोठा चेहरा बनून एक दशकही उलटलं नव्हतं. असे म्हणतात की ज्या काळात इतर लोकगायकांना आखाडे मिळत नव्हते त्या काळात चमकिला यांची डायरी आखाड्याच्या तारखांनी भरलेली होती. मग चमकिलाचा जीव कुणी घेतला? त्याची गाणी की इंडस्ट्रीतली त्याचे शत्रू की खलिस्तान समर्थक संघटना? या प्रश्नाची उत्तरे कदाचित कधीच सापडणार नाहीत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.